नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. कसे आहात सगळे?
बेसन गव्हाचं आहे का?
तर ह्यांचं इकडं काय चाललंय, उचकायचं उचकायचं का ग?
कालवण द्या मला, चला. जे की मला खायचंय का ग म्हणजे.
बाय आली भाजी न्यायला. तुम्ही म्हणाल काय भाजी केली आहे? भाजी केली बटाट्याची.
बटाटा.
पकडणे आणू. चला, आणि आमचे हे कामावून आले तर आणि कसं लोळतात बघाय बघायचं का तुम्हाला?
भाजी.
आत्ताच आलेले इथं.
चल की जेवायला.
अवतार तुमचा.
ये इकडे जेवाय मावशी, ये इकडे जेवायला.
लोट्यात म्हणत नाहीत बा, त्याला आराम करतात म्हणायचं.
आराम असला कसला आराम?
मावशी, ये इकडे जेवायला.
हेल्मेट ठेवले, कपडे इथेच ठेवले.
जेवते आता.
तर काय म्हणता मग?
माझ्या पण तू बसली ना.
काय करून जात कौला बसून.
ओके.
ह्या बायाकडे मी नंतर बघणार आहे, एका बायावर नंतर व्हिडिओ येणार आहे.
बर,
हा स्पेशल.
येऊन दे की एक एकाने भागतोय चांगलं, दोन चार काढा की.
हा तसल्या जॅक्या केलेल्या माझ्याकडे सगळं पुरावा आहे.
मग मी देते की पुरावा
तुमचं
हा
तुम्ही देण्यापेक्षा.
तुमचं कपाट दुखतंय.
तसल्या जॅक्या केलेल्या स्पेशल व्हिडिओ येणार आहे.
यांचंच नाही असली जळते ती. आता काय त्याच्या व्हिडिओ काढून टाकायचं असं होता. आपण काय सांगायचंय, कपडे माझी घातल्यात मी, व्हिडिओ टाकल्यात मी, मोबाईल माझा, डाटा माझा, सगळं माझं.
पण मी म्हणतो म्हाताऱ्याला लेजमाचा नाद कशाला पाहिजे.
आणि ह्यांच्याच का पोटात दुखतंय?
थांब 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 दिवसा
दोन भाकरी खात्या आता तीन खाल्लेल्या जिरल्या असत्या, पण ती माझं काय बघावलं नाही कोणाला. दुनियाच्या इकडं काय केलं
ह्याच्या ह्याच्या स्पेशल व्हिडिओ येणार आहे, तुम्ही जावा.
असत तसच.
ह्याच्या स्पेशल व्हिडिओ येणार आहे.
मग चांगलं येऊन दे, चला गेले असतं जेवायला.
हा तसलं स्पेशल
ती कुठे गेलेत का मग? गेलेत का जेवायला?
मग तुम्ही कस काय आला तुम्ही?
तुम्ही ही गाडी घेऊन आणा पण विचारते म्हण.
अहो ती वाढदिवसाला गेलाय, त्याच्या फ्रेंडचा वाढदिवस आहे, शेळगावला गेलाय.
ती कुठे गेला? ती गावात आहेत का कुठं? समजलं,
ती कुठं चाललेला असलं त्याला मी म्हणू का दादा कुठे चाललाय? पुन्हा म्हणे ना, पुन्हा म्हणे ना आडवं कशाला मला घालतो.
गावात चाललोय म्हणलं. तुम्ही लय थकलाय लागला आता.
करा आंघोळ करा, आम्ही जेवायचं थांबलोय सगळी. एक साबण, टावेल
चिव्या चिव्या चिव्या,
आणि चिव्या पप्पाचा जा घेऊन या.
काय काय लागतं मला? उठ
अंडरपॅन्ट, टावेल आणि साबण.
तिला भीती वाटते.
उठ की चिव चिव्या उठ म्हणतोय ना तुला.
उठ आणू जा तिच्यासोबत. पप्पांच्या कप्पात ठेवलंय सगळं.
त्यापेक्षा मीच आणलेलं परवडेल की.
हा जा चल अनुष्का मग.
मी जायचं, तिने जायचं, दुगीचं पेट्रोल जळायचं.
काय नाही बा, पिल्या बरमुडाच घेऊन ये टावेल.
चालतंय, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. या सगळ्यांनी जेवण करायला. आणि कोणी कोणी काय काय भाजी केली ती सांगा आमच्या चिऊला, है ना? आपल्यात काय केले
मलाच नाही माहिती.
तुलाच माहित नाही. बटाट्याची भाजी केली आहे. आज रविवार होता, संडेचं काय बेतबीत पण काय नाही. हेच घरी नव्हते, हे जातात आमचं सकाळचं पहाटे साडेसहा ते सात वाजता. ते आत्ता वाजलेत साडेआठ, संध्याकाळच्या साडेआठला येतात. असं असतं नियोजन आहे का नाही पप्पांचं? तर जीव चिवला आता झोप आली आहे, तर ती थोड्याच वेळात अर्ध्या तासात गुडूप जेवण करून आहे का नाही असू द्या, पाऊस काय येईना, वारं वगैरे सुटलं होतं मस्त मध्ये.
बारामती चांगलं झालं पाऊस.
बारामतीला चांगला झाला पाऊस. हा.
का करू आंघोळ?
करा की. गुड नाईट सगळ्यांना.
सकाळीच किती?